मी संजय कुमार बहुजन विकास अभियानचा प्रमुख आमचे सर्व सहकारी आणि समतापनगरमध्ये गेल्या वीस वर्षापासून अन्न अत्याचार सहन करतात हे नागरिक आज सर्वांच्या वतीने आम्ही बहुजन विकास अभियानच्या शा वतीने आमची मागणी मध्ये गेल्या वीस वर्षापासून रस्ते नाही तिथे लोक आक्रोश करतात तिथले लोक विविध वेळा मागण्या करतात अर्ज कर विनंती करून त्यांना जाग येत नाही नगरपालिकेला म्हणून आज या ठिकाणी बोंबले आंदोलन आमच्या जाहीर आहे आमची मागणी आहे तुम्हाला सांगून समजत नाही विनंती करून समजत नाही न्याय देऊन तुम्हाला समजत नाही म्हणून भाऊजन विकास आघाडीने आज बोंबले आंदोलन केलेलं आहे आमच्या आंदोलनाचा हेतू आहे त्या लोकांना तात्काळ नाही मिळाला पाहिजे गुडघ्यात का पाण्यामध्ये लोकांनी जातात त्या ठिकाणी नारी नाही रस्ता नाही डायरेक्ट पाणी लोकांच्या घरामध्ये घुसतं नालीचं पण लोकांच्या घरामध्ये घुसतं रस्त्याचं पण लोकांच्या घरामध्ये घुसतं हे लोक करत बसतात भर असतात यांच्यावर अन्याय का आता नगर नगरपालिकेला विचारासाठी बहुजन का साहेबांचं आंदोलन आहे माझी मागणी आहे शिवसाहेबांना साहेब उदगीर उदगीर मध्ये आहे समतानगर समतानगर का भारताच्या बाहेर नाही उदगीरच्या बाहेर नाही तुम्ही तात्काळ जाऊन त्यावर जाऊन तिथली घटना तुम्ही बघा आम्ही खोटं बोलत असाल समतानगरचे लोक खोटं बोलत असतील तर तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी परिस्थिती बघा आणि इतक्या लोकांना न्याय द्या ही राष्ट्र मागणी बहुजन विकास साहेबांची आहे माझी मागणी नामदार संजय साहेब तुम्ही अत्यंत तालुक्यामध्ये अत्यंत विकास करत अनेक विकासाची कामे करत ह्याच्याकडे तुम्ही बघा ही देखील विनंती माझी नामदार संजय बनसोर साहेबांना आहे कारण साहेबांनी अनेक कामे केली विकासाची आम्ही के कामं केली हे आम्हाला मान्य आहे आम्हाला अभिमान आहे आजपर्यंत कोण कुणी आमदारांनी केले तेवढी काम मान्य बनसोज साहेबांनी केली याचा आम्हाला रस्ता अभिमान आहे पण आमच्या या छोटे साहेबांनी काय देखील नामदार साहेबांनी स्वतः लक्ष घालून त्या लोकांना नाही कसं मिळेल ही देखील मिनंती देखील करतो हिंद